Nation first news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. सोलापुरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Nation first news चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. तर आता पाहूयात ताज्या घडामोडी.
हिंदू राष्ट्र सेना यांच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना बांगलादेश नरसंहार थांबवण्यात लवकरात लवकर भारत सरकारने हस्तक्षेप करावे याचे निवेदन दिले आहे. बांगलादेशमध्ये मोठ्या प्रमाणात हिंदूंवर अत्याचार होत आहे. तेथील हिंदू मंदिराची प्रचंड तोडफोड होत आहे. हिंदूंना तेथे जीवन जगणे असह्य झाले आहे. अनेक माता भगिनींची अब्रू लुटून त्यांना मारलेही जात आहे. तरी हिंदूंवर सुरू असलेले प्रचंड अत्याचार त्वरित थांबावे यासाठी आपल्या भारत देशात तात्काळ CAA व NRC कायद्याची अंमलबजावणी करून तेथील हिंदूंना भारताचे नागरिकत्व देऊन स्थायिक करावे व भारतात घुसलेल्या घुसखोर बांगलादेशींना शोधून त्यांना देशाबाहेर हाकलून द्यावे अशी मागणी हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीने जिल्हाधिकारी साहेब यांना करण्यात आली. यावेळी हिंदू राष्ट्र सेनेचे शहर प्रमुख रवी गोणे, शहर संघटक आनंद मुसळे, उपशहर प्रमुख विलास पोतू, सागर कोळी, एसपाल चितापुरे, शिवानंद कावडे, अभिजित अरळीकर, राजशेखर गुंड, नागेश सुळगावकर, विरेश मदले, मल्लिकार्जुन मनगुळे आदी हिंदू राष्ट्रवीरांची उपस्थिती तेथे होती.